गाईज, आज चोमुडीचा मी एक व्हिडिओ बघितला, आता जस्ट आताच अपलोड केला आहे, तर तो बघितला आणि त्याच्यामध्ये तिने जे काही दाखवलं आणि त्याहून जे काही एक्सप्लेन केलं ते बघून मी थक्कच झाले आणि खरंच माझं डोकं हँग झालं, मला काही सुचेना. खूप अशा कमी गोष्टी असतात ज्याच्याने मी खूप बिथरून जाते आणि मला एकदम सुचेनासं होतं. आणि लास्ट टाईम असं माझं ते महाराजांच्या बाबतीत जे घडलं जो प्रकार त्यावेळेला असं झालेलं आणि आज अगेन आता होतं आहे आणि हे खूप हॉरिबल आहे. आपल्या संस्कृतीला, आपल्या धर्माला हा काळीमा आहे. I don't know तुम्हाला मी काय बोलते हे कितपत पटेल नाही पटेल. तुम्ही एकदा माझी स्टोरी बघून घ्या. मला अजिबात असं वाटत नाही की आपण हिला व्ह्यूज दिले पाहिजेत. सो माझी जी इन्स्टाला स्टोरी लावलेली आहे ती एकदा बघून घ्या. ज्यांनी ज्यांनी मला फॉलो केलेलं नाही आहे ते पण ते बघू शकतात, कारण आता माझं ओपन अकाउंट आहे, तर कोणीही ती स्टोरी चेकआउट करू शकतं. So you can check it out आणि तुम्हाला काय वाटतं ते मला सांगा. मी प्रचंड प्रमाणामध्ये मला म्हणजे एकतर तिने ते लावलं ते लावलंच. सो सीन असा आहे ॲक्च्युली, तिने तिच्या वॉशरूममध्ये, बाथरूममध्ये, टॉयलेटमध्ये गणपती बाप्पाचं की होल्डर लावलेलं आहे. त्याच्यावरती मोठी गणपती बाप्पाचं असं लाकडी कलाकुसर केलेलं आहे आणि ती सांगते की ते की होल्डर आहे, ते गणपती बाप्पा नाही आहेत, ते ॲज अ गणपती बाप्पा म्हणून किंवा त्यांचं फोटो असं म्हणून नाही लावलेलं, ते की होल्डर म्हणून लावलेलं आहे आणि त्याला आम्ही आमचे कपडे लटकवतो आणि लग्नापासून लटकवतो. लग्नामध्ये रुखवातामध्ये हिला ते आलं होतं आणि तेव्हापासून हिने ते तिथे लावून ठेवलं आहे, कारण हिच्या सो कॉल्ड फेलियर इंजिनियर नवऱ्याला काहीच जमलेलं नाही आहे. काय बांधकाम केलं आहे, काय घराचं, म्हणजे हा माणूस जो स्वतःच्या घरामध्ये याचे इतके लूपहोल्स आहेत, ह्याचं स्वतःचं घर एक घर नसून काहीतरी कबाडा आहे. मी तर म्हणते की आता मी झमुऱ्याला चांगलं मानते, खरंच मी आता झमुऱ्याला चांगलं मानते. झमुरा ह्यांच्यापेक्षा लाख पटीने बरा आहे, ॲटलिस्ट असली फालतूगिरी तरी करत नाही. हिने तर नेक्स्ट लेवल गाठले. तो अडाणी आहे, तो बावळट आहे, तो असाच खाणारा आहे, पण ही तर म्हणजे अक्षरशः खाऊन परत काढलेलं परत खाणारी आहे. ही सुशिक्षित अडाणी व्यक्ती, ही चोमुडी आणि हिचं खानदान एक नंबरचं हग्गू खावे आहेत, हग्गू खावे. म्हणजे घरात कोणालाही या गोष्टीचं काहीच वाटत नाही. जे हिने जे प्रताप केलेले आहेत त्या की होल्डरला तुम्ही मला सांगा काय लटकवू शकते. त्या सुमारचं टी शर्ट म्हणे, टी शर्ट त्या सुमारचा तो की होल्डर खाली येईल. तो सुमार केवढा, त्याचा आकार बघितला का केवढा आहे तो? हां, माजलाय नुसता, अक्कल नाही, अक्कल नाही आली, फक्त अंगाने माजलेत नुसते, अकलेत गूच भरलाय यांच्या, या चोमुडीच्या पण वाकडी झाली आहे. देव मला संकेत देणार म्हणे, संकेत, वाट बघ, असा संकेत देईल ना तो संकेत देईपर्यंत तुझा संकेत निकाल लागलेला असेल. असली थर्ड क्लास बाई आहे.
त्याच्यावरती काय ते की होल्डरवर तुम्ही कुठल्या तऱ्हेचे कपडे लटकवू शकता, जस्ट मला तुम्ही इमॅजिन करा आणि तुम्ही मला सांगा. मला ते बोलवत पण नाही आहे, मला ते विचार पण करवत नाही आहे. आणि असल्या फालतू गोष्टीचं एक्सप्लेनेशन देते ही माजोरडी गू भरलेली डोक्यात बाई, इतकी थर्ड क्लास, इतकी फालतू. बस आज तर माझा सटकलीच आहे, आत्ता माझी सटकली मंडळी. Please do watch my story and please let me know your feedback in the comment section below here.